नमस्कार, स्वागत आहे तुमचं ज्योती धुरी या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय चटकदार कैरी मसाला कशा प्रकारे बनवायचा. सध्या मार्केटमध्ये लोणच्याच्या कैऱ्या पण आहेत आणि त्याशिवाय दुसऱ्या कैऱ्या छोट्यासुद्धा कैऱ्या मिळतात. तर तुम्ही हा चटकदार कैरी मसाला अगदी झटपट बनवू शकता. जेवणाबरोबर याचा लोणचं म्हणून सुद्धा वापर करू शकता. शिवाय भाकरी जवळा वगैरे असेल आपल्या जेवणामध्ये तर हा कैरी मसाला आहे ना खूप छान लागतो. तर तो कशा प्रकारे बनवायचा त्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चटपटीत अशी मसाला कैरी बनवण्यासाठीचं लागणारं साहित्य आहे. एक मी इथे कच्ची कैरी घेतलेली आहे, इकडे चाट मसाला घेतलेला आहे, लाल मिरची पावडर घेतलेली आहे, जिरं पावडर आणि मीठ घेतलेलं आहे. जर तुम्हाला अगदी चटपटीत आवडत असेल तर तुम्ही इथे अर्धा चमचा किंवा एक चमचा पिठी साखरेचा सुद्धा किंवा गूळसुद्धा घालू शकता बारीक किसून. तर इकडे मी पिठी साखर किंवा गूळ नाही वापरलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते वापरू शकता. चला तर आपण आता चटपटीत मसाला कैरी बनवायला घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आहे ना कैरी अशी सोलून घेणार आहोत. तर कैरी मी छान अशी सोलून घेतलेली आहे. आता आपण कैरीचे आहे ना काप करून घेणार आहोत. तर या कैरीमध्ये आहे ना बाड झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर मी फक्त वरचाच भाग घेते, थोडासा बाटेकडचा भाग आला आहे तो आपण काढून टाकणार आहोत. तर अशा प्रकारे मी हे कैरीचा वरचा भाग असा काढून घेतलेला आहे. तर त्याच्या आपण आहे तर आता छोट्या छोट्या फोडी करून घेणार आहोत. फोडी करताना एकदम अशा पातळ अशा फोडी करून घ्यायच्या आहेत, अशा प्रकारे उभ्या आकाराच्या. झालेली आहे. तर तो थोडासा भाग निघाला आहे बाटीचा, तो मी काढून टाकते असा. आता आपण याच्या पण पातळ अशा फोडी करून घेणार आहोत. तर पूर्ण कैरीच्या मी आहे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छान अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये जे मसाले घेतलेत ना ते मसाले घालून घेऊया. तर इकडे मी असं एक वाडगं घेतलेलं आहे स्टीलचं, त्याच्यामध्ये ही तर स्टीलच्या वाडग्यामध्ये आहे ना मी ह्या सर्व कैरीच्या ज्या फोडी केल्या होत्या आपण त्या घालून घेतलेल्या आहेत. तर आता आपण जे मसाले घेतले होते ना ते मसाले आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलंच होतं की मी कोणते कोणते मसाले घेतले होते. तर हे सर्वच मसाले आपण आहे ना त्या कैरीमध्ये घालून घेणार आहोत. तर कैरीमध्ये मसाले घातल्यानंतर आहे ना आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
कैरीला आहे ना सर्व मसाले छान प्रकारे लागले जातील. अशा प्रकारे आहे ना कैरी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे.
मीठ आणि सर्व मसाले जे घेतले होते ते मी छान असे मिक्स करून घेतलेत आणि मिक्स केल्यानंतर एक दोन मिनटं ठेवल्यानंतर आहे ना तुम्ही बघू शकता कैरीला आपोआपच आहे ना मिठामुळे पाणीसुद्धा सुटतं. तर अशा प्रकारे आपली चटकदार अशी चटपटीत अशी मसाला कैरी आहे ना खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली चटपटीत अशी मसाला कैरी तयार झालेली आहे. तर जेवणाच्या ताटासोबत तुम्ही याचा लोणचं म्हणून सुद्धा वापर करू शकता. तर नक्की करून बघा. आणि जर आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर ज्योती धुरी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.